तुमचा मोबाईल हरवला असेल तर सावधान कारण मोबाईल हरवल्यानं एकाची साडे सहा लाखांची फसवणूक झाली आहे हरवलेल्या मदतीनं बँक खात रिकामं साडेसहा लाखांची फसवणूक झाली आहे मुंबई पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू करण्यात आलाय भाजी खरेदी दरम्यान त्रेसष्ट वर्षीय आजोबांच्या गहाळ झालेल्या मोबाईल मधील सिम कार्डच्या मदतीनं बँक खात्यामधून साडे लाख काढण्याची घटना घडली आहे या प्रकरणी पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा नो, नोंदवत तपास सुरू केलेला आहे शिवडी क्रॉस रोड परिसरात राहणारे त्रेसष्ट वर्षीय तक्रारदार विजय म्हात्रे हे एका खासगी कंपनीतून सेवानिवृत्त झाले ते एकमे रोजी दुचाकीवरून सकाळी भाजी खरेदीसाठी थी बाहेर पडलेले होते आणि त्यावेळी त्यांच्या खिशातील मोबाईल गहाळ झाला सगळीकडे शोध घेऊनही तो मिळाला नाही घरी परतल्यानंतर मोबाईल हरवल्याचं कुटुंबियांना सांगून ते नातलगाच्या अंत्यविधीसाठी रवाना झाले आणि त्यानंतर रोजी पैशांची गरज त्यांनी बँकेतून पैसे काढण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा खात्यात अवघे दोनशे शहात्तर रुपये शिल्लक असल्याचे समजताच त्यांना धक्काच बसला बँक अधिकाऱ्यानं खातं तपासलं असता एक ते तीन मे या तीन दिवसांमध्ये युपीआय द्वारे पैसे काढल्याचं लक्षात आलं मोबाईल हरवल्यानंतर हे व्यवहार झाल्यानं गहाळ मोबाईलमधील सिमकार्डचा वापर करून ही फसवणूक झाल्याचं त्यांनी खात्री पटलेली आहे